गोष्टीचे नाव आहे बंगल्यातील हडळ. ललित आज खूप खुश होता. फायनली आज त्याचे प्रमोशन झाले होते. कधी एकदा ही बातमी लताला देतोय असं झालं होतं त्याला. ललित एका प्रख्यात कंपनीत नोकरी करत होता. गेले 5 वर्ष झाले तो मन लावून काम करत होता आणि आज त्याला त्याचे फळ मिळाले होते. 3 वर्षांपूर्वी लतासोबत त्याचे लग्न झाले होते. दोघांचे अगदी कॉलेजपासूनचे एकमेकांवर खूप प्रेम होते. गाडी घेण्यासाठी तो पार्किंग लॉटमध्ये गेला. इतक्यात लताचा फोन आला. हाय ललित, अरे किती उशीर? तू का विसरतोस की तुझी घरी कोणीतरी वाट पाहते? अगं हे काय आता जस्ट गाडीतच बसत होतो तितक्यात तुझा कॉल आला. निघालो मी. ओके, लवकर ये, मी वाट पाहते. येस, आणि तुझ्यासाठी सरप्राईज पण आहे, घरी आल्यावर देतो. वॉव, काय आहे सांग ना. घरी आल्यावर बोलू, बाय. इतकं बोलून त्याने कॉल कट केला आणि गाडी स्टार्ट केली. लता जेवणाची तयारी करत होती. तितक्यात दाराची बेल वाजली. ललितच असेल असं स्वतःशी बोलून ती दरवाजा उघडायला गेली आणि दरवाजा उघडताच ललितने तिला उचलून घेतले आणि गोल गोल फिरवू लागला. अरे काय हे ललित, काय झालं तुला? सोड, चक्कर येतेय मला. ती लटक्या रागात बोलली. आज मी खूप खुश आहे, मला तर नाचावंसं वाटतंय. अरे मला तरी सांगशील काय झाले तुला? लताने एक्साईट होऊन विचारलं. लता, फायनली मला प्रमोशन मिळाले आणि कंपनीने आपल्याला राहण्यासाठी बंगला दिला आहे. या वीकमध्ये आपल्याला निघावे लागेल. ललितने खुश होऊन सांगितले. काय बोलतोय ललित, किती छान बातमी आहे ही. मी खूप खुश झाले. मी सुद्धा. आपल्याला आजपासूनच तयारी करावी लागेल. आता काय बोलतच बसणार का? खूप भूक लागलीय. मी वाढायला घेते, तू फ्रेश होऊन घे. असं बोलून लता किचनमध्ये गेली आणि ललित बाथरूममध्ये. रात्रीचे जेवण झाले. ललित बेडवर विचारात गढून गेला. तितक्यात लता त्याच्या बाजूला आली. त्याचा हात हातात घेऊन त्याला विचारले, कसला विचार करतोयस? सगळे आपल्या मनासारखं होत आहे ना? लता, तुला तर माहीत आहे, लहानपणी आईवडील गेले. खूप कष्ट करून मी शिक्षण पूर्ण केले. आता मला आयुष्यात खूप पुढे जायचे. सगळ्या जगाचं सुख तुला द्यायचे. त्याने प्रेमाने तिच्याकडे पाहत बोलला. मी खूप सुखात आहे ललित. तू असताना मला कशाचीही कमी नाही. असं बोलून ते झोपी गेले. शेवटी तो दिवस आलाच. गाडीने त्यांनी आपला प्रवास सुरू केला. लताला तर नवीन घरी जायची खूप घाई झाली होती.
कारणही तसेच होते. इथे ते दोन रूमच्या घरात राहत होते आणि आता बंगला. तिला तर विचार करूनच खूप भारी वाटत होतं. कसला इतका विचार करतेस? ललितने तिला विचारातून जागं केलं. आपल्या नवीन बंगल्याबद्दल किती भारी वाटतंय विचार करूनच. आपण बंगल्यात राहणार. लता खुश होऊन बोलत होती. खरं सांगू लता, तुला असं पाहून मला खूप आनंद होतोय. असं बोलून तो तिच्याकडे प्रेमाने पाहू लागला. काही वेळातच ते आपल्या नवीन घरी आले. बंगला रहदारीपासून थोडा दूर होता. आजूबाजूला सुद्धा घरं नव्हती. खूप शांतता होती. आजूबाजूला मोठमोठी झाडे त्याने तर बंगला अजूनच भकास वाटत होता. ललित, खूप शांतता आहे ना इथे? लताने विचारले. शांतता तर आहे पण बंगला पहा ना किती सुंदर आहे. आणि काळजी करू नको, इथून मार्केट जास्त दूर नाही. असं बोलून दोघे आत गेले. आतून पण बंगला खूपच सुंदर होता. कंपनीने साफसफाई आधीच केली. ललितने बॅगा बेडरूममध्ये ठेवल्या. लता किचनमध्ये गेली. लता, काय झाले? तू ठीक आहेस ना? ललित काळजीपूर्वक विचारत होता. लताच्या आवाजाने त्याला जाग आली होती. ललित, मी मी कुठे ती ती बाई? तू कुठे गेला होतास मला सोडून? लता घामाने पूर्ण भिजलेली. भीतीने अजूनही तिच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हते. तिचं शरीर थरथरत होतं. जे तिने पाहिले त्याने अजूनही तिचा थरकाप उडाला होता. लता, तू शांत हो आधी. तू वाईट स्वप्न पाहिलं असेल. जागा नवीन आहे ना, तेव्हा असे झाले असेल. तू शांत हो, मी आहे ना तुझ्याजवळ. असे बोलून त्याने तिला जवळ घेतले आणि थोपटावून तिला झोपवले. तेव्हा कुठे तिला शांत झोप लागली. सकाळी जाग आली. परंतु रात्रीचे विचार तिच्या मनातून जात नव्हते. अजूनही ती सावरली नव्हती. पण तिने असे दाखवले नाही व नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. थोड्याच वेळात ललित पण त्याचे आवरून आलाच. लता, झालं का तुझं? मला उशीर होतोय. डायनिंग टेबलवर बसत तो बोलला. हो हो. असं बोलून तिने त्याला नाश्ता दिला. लता, आता ठीक आहेस ना तू? रात्री किती घाबरलो होतो मी. ललित काळजीपूर्वक विचारत होता. मी ठीक आहे आता, तू नको काळजी करू. नवीन जागा आहे ना म्हणून असे झाले असेल. ओके, चल मला उशीर होतोय, मी निघतो. बाय डिअर, काळजी घे. रात्री भेटू. असं म्हणून तो निघाला. आता बंगल्यात ती एकटीच होती. संपूर्ण दिवस एकटीला राहावं लागणार म्हणून मनातून थोडी धाकधूक होती. तिने घरातली कामे केली व संपूर्ण बंगला फिरत होती. नंतर कंटाळून बेडवर पडली. तितक्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला. ती घाबरतच खाली गेली. हॉलच्या शेजारी एक स्टोअर रूम होती. खडखड खडखड तिकडेच आवाज येत होता. तिने आत जाऊन पाहिलं तर कोणीही नव्हते. रूममध्ये खूप सामान ठेवले होते. तितक्यात तिची नजर खिडकीत गेली. एक काळी मांजर तिथे बसली होती आणि एकटक लताकडे पाहत होती. तिचे लाल डोळे लतावर खिळले होते. लता खूप घाबरली आणि तितक्यात मांजरीचे डोळे पांढरे झाले आणि तिने लताच्या दिशेने झेप घेतली. तशी लता जोरात ओरडली आणि बाहेर पळत सुटली आणि तिने स्टोअररूमचा दरवाजा बंद केला. रात्री तिने पाहिलेले त्या बाईचे डोळे आणि आता मांजरीचे डोळे यात खूप साम्य होतं. ती तशीच हॉलमध्ये बसली. काय करू? ललितला कॉल करू का? पण त्याला सांगणार काय? मी मांजर पाहिली? नको नको. असं पण रात्री येईलच तो, तेव्हा बोलते. असं स्वतःशीच बोलून ती उठली आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. परंतु तिला सारखे वाटत होते कोणीतरी आपल्याला पाहतेय, आपल्यावर नजर ठेवून आहे. मनातून भीती मात्र जात नव्हती. आणि तितक्यात. कटकट कटकट कोयत्याने कोणीतरी घाव करतंय असा आवाज येत होता. घाबरतच ती आवाजाच्या दिशेने जाऊ लागली. आता तर आवाज आणखीनच स्पष्ट येत होता. ती पायरी उतरत हळूहळू पुढे जात होती. हा आवाज किचनमधूनच येत होता. ती किचनमध्ये गेली आणि पाहिलं कोणीतरी पाठीमागे उभं होतं. कोयत्याने घाव पडत होते. तिने पुढे जाऊन जे पाहिलं त्याने तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती बाई माणसाचे तुकडे करत होती. कटकट कटकट असा आवाज घुमत होता. सगळीकडे रक्त सांडले होते. तितक्यात त्या बाईने मागे वळून पाहिले. भीतीने ती थरथरत होती. आता तिची खात्री झाली इथे काहीतरी विचित्र आहे. तितक्यात तिला ललितची आठवण झाली. फोन कुठे फोन? नशीब फोन चार्जिंगला होता. तिने पटकन ललितचा नंबर डायल केला आणि लताची दातखिळी बसली. हो, ती तीच होती रात्री जिला तिने स्वप्नात पाहिलं होतं. आता ती विक्षिप्त हसत होती. त्यात ती अजून भयानक दिसत होती. लता तशीच धावत बेडरूममध्ये गेली. दरवाजा बंद केला.
हॅलो, हॅलो ललित, प्लीज लवकर घरी ये. मला खूप भीती वाटतेय. ललित, तू काही बोलत का नाहीस? आणि फोनमधून आवाज आला. लताने घाबरून फोन फेकला आणि तो फुटला. आता काय करू मी? इथून कसं बाहेर पडू? तिने दरवाजाला कानोसा घेतला. आवाज बंद झाला होता. ती तशीच शांत बसून राहिली. ललित, प्लीज लवकर ये. आणि ती रडायला लागली. आता तिच्याकडे ललितची वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि थोड्याच वेळात दरवाजावर धाप पडली. लता, लता, दरवाजा उघड. तू ठीक आहेस ना? मी आलोय. तिला त्याचा आवाज ऐकून खूप धीर आला. तिने घाबरतच दरवाजा उघडला. ललित? तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि मोठमोठ्याने रडू लागली. हे रडायला काय झालं? मी आलोय ना आता. असं बोलून तो तिला घेऊन बेडवर बसला. ललित, तुला माहीत नाही, पण हा बंगला विचित्र आहे. इथे काहीतरी अमानवी आहे. ललित, चल इथून बाहेर. आपल्याला लवकर ही जागा सोडून गेलं पाहिजे. आणि तुला घेऊन जाण्यासाठीच आलेय मी. खूप वर्षांपासून मी पण एकटीच आहे. आता ललितचा आवाज थोडा वेगळा येत होता. म्हणून तिने वर पाहिलं आणि भयानक आवाज आला. विचित्र हास्य. तेच. ती तशीच जीव मुठीत घेऊन बाहेर पळत सुटली. आता संपूर्ण बंगल्यात तिचं भयानक हास्य पसरलेलं होतं. सगळे दार, खिडकी बंद होती. बाहेर जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही. लताला आता काय करायचं हे सुचत नव्हतं. मरण तिच्या समोरच होतं. तिला ललितची खूप आठवण येत होती. भीतीने तर ती आधीच अर्धमेली झाली होती. तरी ती कुठे बाहेर जाण्याचा मार्ग दिसतो का पाहत होती. आता अंधार पडत आला होता आणि स्टोअररूममध्ये तिला एक छोटी खिडकी दिसली. ती उघडीच होती. ती धावत त्या खिडकीतून आत गेली. बाहेर जाण्याचा मार्ग दिसत होता. ती पूर्ण ताकदीने पुढे पुढे सरकत जात होती आणि अचानक तिला तिची चूक समजली. ही तीच जागा होती जी तिने रात्री स्वप्नात पाहिली होती. बाहेर जाण्याचा कोणताच मार्ग नाही. आणि समोर तीच हातात कोयता घेऊन लताच्या दिशेने येत होती. आणि लताच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. इन्स्पेक्टर, आज 7 दिवस झाले माझी बायको गायब झाली आहे. तिचा फोनसुद्धा घरातच आहे. प्लीज लवकर शोधा तिला. कोणीतरी किडनॅप केलं असेल तिला.
ललित काकुळतीला येऊन बोलत होता. रडून रडून त्याचे डोळे सुजले होते. हे पहा मिस्टर ललित, आम्ही तपास करतोय, काहीच संशयास्पद आले नाही. आम्ही शेजारच्या गावात चौकशी केली. त्यांचं म्हणणं आहे की हा बंगला खूप दिवसांपासून बंद होता. आधी पण इथे अशा केसेस झालेल्या आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की खूप वर्षांपूर्वी इथे एक हडळ राहत होती, जी माणसांच्या शरीराचे तुकडे करायची. ह्या जागेत तळघरात ती हे करायची आणि त्याच जागेत हा बंगला बांधला आहे. बंगलाचा मालक पण असाच गायब झाला होता. अजून तपास लागला नाही. हे पहा इन्स्पेक्टर, माझा असल्या भाकड कथांवर विश्वास नाही. मला फक्त माझी लता हवी. ललितचे डोळे भरून आले. Don't worry mister Lalit, आम्ही नक्कीच शोध घेऊ. असं बोलून इन्स्पेक्टर निघून गेले. ललितचे तर कशातच मन लागत नव्हते. लता त्याचा जीव होती. तिच्यासाठीच तर तो सगळं करत होता. आता तीच नाही तर त्याचं कशातच लक्ष नव्हतं. पुन्हा त्याचे डोळे भरून आले. रात्री उशिराच त्याचा डोळा लागला होता आणि तितक्यात कशाचा तरी आवाज आला आणि तो जागा झाला म्हणून तो उठला. पण हे काय? मी तर माझ्या बेडरूममध्ये होतो. इथे कसा आलो? एक विचित्र गुहा. सगळीकडे रक्त सांडले होते. माणसांचे मांस पडले होते. तो घाबरतच पुढे चालू लागला आणि समोर जे पाहिलं त्याने त्याचा भीतीने थरकाप उडाला. लांब केस, पांढरे बाहेर आलेली बुबुळे, चेहऱ्यावर चाकूच्या खुणा ज्यातून रक्त सांडत होते. काळे ओठ, सुळ्यासारखे दात, हाताची मोठी नखे, हातात कोयता घेऊन ती ललितच्या दिशेने येत होती. तेच भयानक विचित्र हास्य. ललितचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याची भीतीने दातखिळी बसली होती. आणि तितक्यात खटखट आवाज आला आणि ललितची किंकाळी बाहेर पडली. पुन्हा तेच भयानक हास्य. पण ह्यावेळी ती हडळ लता होती. गोष्ट आवडली असेल तर Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.